काकाणी कन्या विद्यालयात क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा यांची एकशे पन्नासवी जयंती उत्साहात साजरी. सौ रुक्मिणीबाई झुंबरलाल काकाणी कन्या विद्यालय, किल्ला मालेगाव येथे शनिवारी पंधरा नोव्हेंबर रोजी भगवान बिरसा मुंडा जयंती व जनजातीय गौरव दिवस साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्षीय स्थान आदरणीय मुख्याध्यापिका श्रीमती किरण टिपरे मॅडम यांनी स्वीकारले. या कार्यक्रमास पर्यवेक्षक आदरणीय श्री परचुरे सर, सौ अहिरे मॅडम आणि शिक्षकवृंद उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सातवी अ मधील कुमारी दिशा मराठे, विश्वेशा खैरनार आणि ऋतुजा वाघ या विद्यार्थिनींनी केले. यावेळी विद्यार्थिनींनी आपले विचार व्यक्त केले. श्री गवळी सर यांनी आदिवासी समाजातील रूढी परंपरा यांची माहिती दिली. श्री भोये सर यांनी आदिवासी समाजातील क्रांतिकारक यांची ओळख करून दिली. श्रीमती बोडके मॅडम यांनी आदिवासी समाजातील राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याबद्दल माहिती दिली. शाळेत वरंड्यात स्वातंत्र्य लढ्यातील आदिवासी क्रांतिकारक यांचे प्रदर्शन लावण्यात आले. विद्यार्थिनींनी त्यांची माहिती जाणून घेतली. कार्यक्रमाची सांगता वंदे मातरम या राष्ट्रीय गीताने करण्यात आली. कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. धन्यवाद.
आदिवासीचा अभिमान, त्याच्या शौर्याची गाथा महान. आपल्या हक्का.
हा आदिवासी क्रांतिकारक, त्यांनी त्या ठिकाणी मोठा सत्याग्रह उभा केला आणि यामध्ये इंग्रजांना त्या ठिकाणी सोळं की पोळं करून सोडलेलं त्यांनी. इंग्रजांना पण नाकीदम आणणारा असा हा क्रांतिकारक होता.